मृत्यूनंतर काय होतं हे कोणाला माहिती आहे का? आपण बऱ्याचदा लहानपणी ऐकतो की चांगलं काम केलं तर स्वर्ग मिळतो आणि वाईट काम केलं तर मृत्यूनंतर नरक मिळतो. पण मेल्यानंतर काय होतं हे बघण्यासाठी कोणी कधी मरून बघत नाही. कारण मृत्यूनंतर काय होतं हे जरी कोणाला माहिती नसलं ना तरी मृत्यूनंतर परत जिवंत होता येत नाही हे मात्र प्रत्येकाला माहिती आहे. पण तुम्हाला ऐकून तुमच्या अंगाला अक्षरशः थरकाप सुटेल. मेल्यानंतर काय होतं हे बघण्यासाठी एका मुलीनं स्वतःचा जीव संपवला. त्या मुलीची तर इच्छा पूर्ण झाली, कदाचित तिनं बघितलं असेल की मृत्यूनंतर तिच्यासोबत काय झालं, पण तिच्या या इच्छेनं एका मायबापाला त्यांची लेक गमवावी लागली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या या तरुणीकडे बघून कदाचित पोलिसांना देखील प्रचंड थरकाप सुटला असेल. नक्की संपूर्ण काय प्रकरण आहे बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. धंतोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील छत्रपती नगर येथील 12वी शिकणाऱ्या 17 वर्षाच्या प्रांजलनं मेल्यानंतर काय होतं हे बघण्यासाठी स्वतःच्या हातानं स्वतःचा गळा चिरला, हाताची नसही कापून घेतली आणि मरणाच्या स्वाधीन झाली. आता याला नक्की काय म्हणावं, आत्महत्या की मरणानंतर काय होतं हे बघण्याची निर्माण झालेली इच्छा. मात्र यामुळे एका आईबाबांना स्वतःची लेक गमवावी लागली. प्रांजलचे वडील रिझर्व्ह बँकमध्ये बडे अधिकारी होते आणि आई मात्र साधी गृहिणी होती. प्रांजल ही ऑनलाईन गेमिंगच्या आहारी गेली होती. गेल्या अनेक दिवसापासून ती इंटरनेटवरून मृत्यूबाबत वाचायला लागली होती. मृत्यूनंतर नक्की काय होतं याची उत्सुकता तिला लागली होती. ती रशियन संस्कृतीबाबतही इंटरनेटवरून सातत्यानं माहिती घेत होती. मध्यरात्री ती तिच्या खोलीत झोपली होती. त्याच रात्री तिनं स्वतःच्या हातावर चाकून क्रॉस असं चिन्ह काढलं. त्यानंतर तिने नस कापून घेतली आणि त्यानंतर मग तिने स्वतःचा गळा स्वतःच्या हातानं चिरून टाकला. सोमवारी पहाटे तिची आई तिच्या खोलीत गेली. प्रांजल ही रक्ताच्या थारोळ्यात आईला तिथं पहाटे दिसली. आईनं प्रांजलला रक्ताच्या थारोळ्यात पाहताच आरडाओरड करायला सुरुवात केली आणि त्यानंतर तिचे वडीलही त्या खोलीत गेले. प्रांजलला रक्ताच्या थारोळ्यात बघताच त्यांना जब्बर धक्का बसला. प्रांजलीचे आई वडील धाय मोकडून रडायला लागले. मग प्रांजलीच्या वडिलांनी पहिल्या माळावर राहणाऱ्या भावाला या संपूर्ण घटनेची माहिती दिली. त्यानंतर धंतोली पोलिसांना देखील या संपूर्ण घटनेची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच धंतोली पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. पंचनामा करून पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मेडिकल कॉलेजकडे सुपूर्द केला. या प्रसंगी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद देखील केली आणि पुढील तपास सध्या सुरू आहे. पण हे जरी काही असलं तरी आपण सातत्यानं ऐकत असतो की सोशल मीडियात गुरफटलेली आजची तरुणाई. पण या सोशल मीडियामुळं किंवा ऑनलाईन गेमिंगमुळं जर आजची तरुणाई स्वतःचा जीव संपवण्यावर आली असेल तर यात चूक नक्की कोणाची?
आई वडिलांची, सोशल मीडियाची की ऑनलाईन गेमिंगची? ऑनलाईन गेमिंगमध्ये किंवा इंटरनेटवर सातत्यानं मृत्यूबद्दलची माहिती घेणं आणि त्यानंतर मृत्यूनंतर काय होतं हे बघण्यासाठी स्वतः स्वतःचा जीव संपवणं, याच कारणामुळे प्रांजलला तिचा जीव गमवावा लागला. याबद्दल काहीतरी विशेषच्या टीमनं मानसतज्ञांना विचारलं असता त्यांनी याबद्दल असं सांगितलं की आजकालची तरुणाई ही मित्रमंडळी करत नाही, म्हणजेच काय तर मैत्री करत नाही. फक्त फोन किंवा सोशल मीडिया आणि online game हेच त्यांना त्यांचे खरे साथीदार वाटतात. आई वडील देखील लेकरांशी मैत्री करत नाही. आधीच्या काळात आई वडील लेकरांना कथा सांगायचे, आत्ताच्या काळात आई वडील मात्र लेकरांना कोणत्याही पद्धतीच्या कथा सांगताना दिसत नाही. त्यामुळे आजच्या तरुणाईचे मनोबल कमी व्हायला लागलंय आणि असं आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल आजची तरुणाई उचलायला लागली आहे, असंच एकंदरीत मत मानसतज्ञांनी स्पष्ट केलंय. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? प्रांजलनी केलेला स्वतःचा घात, तिने संपवलेला स्वतःचा जीव, यामध्ये नक्की चूक कोणाची आहे? इंटरनेटची, ऑनलाईन गेमिंगची की तिच्या आई-वडिलांची की स्वतः प्रांजलची? याबद्दल तुम्ही काय विचार करता? तुमचा तो विचार आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.